कोकण किनारपट्टी भागातील मासेमारी आजपासून बंद. खोल समुद्रातील मासेमारी व्यवसाय आज एक जून ते एकतीस जुलैपर्यंत बंद राहणार आहे. पावसाळी हंगामामुळे दोन महिन्यासाठी खोल समुद्रातील मासेमारी बंद होणार असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांश मासेमारी नौका समुद्रकिनारी सुरक्षित आणून ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे मासेमारीचा आजचा शेवटचा दिवस होता, तर बहुतांशी नौका किनाऱ्यावर आल्या आहेत. मार्च, एप्रिल आणि मे हे तीन महिने मासेमारीकरता महत्त्वाचे समजले जातात. या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मासे मासळी मिळते. त्यामुळे स्थानिक बाजारपेठेतील मासळीला चांगला दर मिळतो. मात्र यंदाच्या या हंगामात शेवटच्या तीन महिन्यात मच्छीमारांची घोर निराशा झाली आहे. कारण यावेळी अनेकदा वातावरणातील बदलामुळे बहुतांश नौका ह्या किनाऱ्यावरच ठेवण्यात आल्या होत्या. तसेच मासे मिळण्याचे प्रमाणही फार कमी असल्याने मच्छीमारांचे आर्थिक नुकसान झाले आहे. जिल्ह्यात मासेमारी बंद होणार असून मच्छीमारांनी आवराआवरी सुरू केली आहे. मच्छीमार नौका किनाऱ्याला आणून लावण्याचे काम सध्या सुरू आहे. यावर्षी सुमारे दोन महिने म्हणजेच एकसष्ट दिवस मासेमारी बंद राहणार आहे. दिनांक एक ऑगस्टपासून पुन्हा मासेमारीला सुरुवात होणार आहे. जून आणि जुलै हे दोन महिने मत्स्यबीज वाढीचे असल्यामुळे या कालावधीत मासेमारी बंद केली जाते. Ratnagiri Media साठी जमीर खलपे, Ratnagiri.